राहाता येथे सालाबादप्रमाणे याही वर्षी पंधरा फेब्रुवारी रोजी संत रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष कैलास सदाफळ, नितीन कापसे, डॉक्टर दत्ता कानडे, डॉक्टर सुरेश पाचरे, प्रकाश पुंड आदी जणांचे प्रमुख उपस्थिती होती. समाज प्रबोधनकार अर्जुन महाराज चौधरी यांनी समाज बांधवांना संत रोहिदास महाराज यांच्याविषयी मार्गदर्शन केले. आलेल्या मान्यवरांचे संत रोहिदास प्रतिष्ठानतर्फे सन्मान करण्यात आलाय. डॉक्टर दत्ता कानडे यांनी बोलताना संत रविदासांनाच संत रैदास किंवा महाराष्ट्रात जास्त प्रचलित संत रोहिदास महाराज म्हणून संबोधले जाते. समाजातील नागरिकांनी आपल्या मुलांना शिक्षणाचे महत्त्व सांगितले पाहिजे. शिक्षण हे खरंच वाघिणीचे दूध आहे. शिक्षण असेल तरच आपली ओळख आहे. जो माणूस आपल्या आयुष्यात ज्ञान घेतो त्याची प्रगती झाल्याशिवाय राहत नाही आणि त्याचे ज्ञान कधीही चोरीला जात नाही. माणसाचे सर्व काही चोरी होऊ शकते, पण आपले ज्ञान कधीही कोणी चोरू शकत नाही, असं त्यांनी म्हटलंय. माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, प्रमोद तोरणे यांचेही यावेळी समाज बांधवांना मार्गदर्शन झाले. या कार्यक्रमासाठी लक्ष्मणराव वाकचौरे यांनी महाप्रसादाची व्यवस्था केली होती.
महाराज यांच्या सहाशे अठ्ठेचाळीसव्या जयंतीनिमित्त राहत्यातील सर्व चर्मकार बंधूंनी सालाबादप्रमाणे या ठिकाणी अत्यंत उत्साहात आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जयंती त्यांनी सालाबादप्रमाणे साजरी केलेली आहे. अत्यंत उत्तम असं नियोजन या मंडळाच्या सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं होतं. त्यांच्याबरोबर मला सन्माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्याबरोबर यांच्या स यांच्याकडं आम्ही या कार्यक्रमासाठी एक अध्यक्षस्थान त्यांनी स्वीकारावं म्हणून त्या ठिकाणी गेलो होतो. पण अचानक सुजयदादा विखे पाटील यांना नाशिक इथे आज भाजपची कार्यशाळा त्या ठिकाणी होती, त्यामुळं ते या कार्यक्रमाला आले नाही. त्यांनी मला दुपारी फोन करून सांगितलं की माझ्या वतीने सर्व जयंतीनिमित्त, या रोहिदास जयंतीनिमित्त या सर्व समाजबांधवांना हार्दिक शुभेच्छा द्या. आज या ठिकाणी अत्यंत चांगला कार्यक्रम या ठिकाणी झाला. रोहिदास महाराजांचे विचार या ठिकाणी आम्हाला सर्वांना ऐकायला मिळाले आणि रोहिदास महाराजांचे जे विचार आहेत ते सर्व समाजांनी या ठिकाणी आचरणात आणावे अशी मी रोहिदास जयंतीनिमित्त या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.
संत रोहिदास महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामभाऊ गुजर, उपाध्यक्ष बाळासाहेब अभंग, प्रवीण वाकचौरे, सातपुते, राजकुमार साळवे, अशोकराव वाकचौरे, अमोल वाकचौरे, मधुकर पिलगर, संतोष वाकचौरे, सुरेश पोटे, सचिन अभंग, राजेंद्र अभंग, विलास उदमले, कैलास उदमले, प्रभाकर गुजर, संतोष गुजर, नितीन शिंदे, नानाभाऊ अभंग, शिवाजी पोटे, मीनानाथ तेलोरे, सुभाष पिलगर, रोहिदास पिलगर, गणेश पिलगर, अण्णासाहेब पिलगर आदी समाजबांधव तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सातपुते सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन साळवे सर यांनी केले. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.